चला जरा सहकार्य करा तात्या, वळवा गाड्या, लवकरात लवकर वळवा गाड्या. गाडी जरा पायथ्यावर पुन्हा. समोरचे प्रेक्षक सावध राहा. उजवी साईड, धन्यवाद. हे बघा पुन्हा कारची आम्हाला चावी सापडलेली आहे, कोणाची घेऊन जा. अटीतटीची लढत सुरू झाली. सोनारपाड्याचे कोणी एखादे प्रतिनिधी आपण जरा या, आपला बोकड घेऊन जा. बोकड आणायला जायचं आमच्या शुभम दादा सोबत. दोन नाव आहेत बिंजोरला. डावी साईड, धन्यवाद.
शेवटचे 2 मिनिट.
टोंडरेवाले, आपण जरा कॉमेंट्री बसणार टोंडरेवाले.
केरळ प्रसन्न तोंडरे.
कालू आता शरद पेंडिंग आहे. कालू ड्रायव्हर कल्पेश पाटील वडोदरा यांच्याकडे चला, कालू ड्रायव्हर सिद्धी करवले. शिवराम प्रसन्न तोंडरे पनवेल.
बाबूराव घोडवले कृपया हलवायला त्या घरी चला.
चला तात्या लवकर सोडा. ज्या गाड्या आहेत 5, 10, 15 ज्या काय ते सोडून द्या, लवकर चला.
आणि आपल्याला बिंदवा नावचा दक्षिण पर्यंत वर्चस्व आणि गावठी प्रसन्न यश इंद्राबाजी झाल्यानं जोड होत नाही, ते नाव काढून घेत आहेत. हॅलो, डावीचं धन्यवाद.
मागं मागं आली दुसरी पण.
आणि आता शर्तीमध्ये उजवी साईड विजय आणि पुन्हा मगाशी देखील गाडी आली, त्याच्यामध्ये देखील उजवी साईड विजय. आता या दोन्ही शर्तीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. सुंदर लढत आहे. चतुर्थ हिंद केसरी सोन्या पळतोय मैदानाच्या आतमध्ये. अटीतटीची लढत आहे. जिगरबाज बैल त्याच्यावरती बसणारा मर्दानी ठोके. निर्वाज वर्चस्व.
आणि अरे उजवीला आपल्याला पाहायला मिळतोय सर्जाय आणि सर्जा सोबत अंजीतची गाडी आहे. अटी तटीची लढत आहे. जिगरबाज बैल त्याच्यावरती बसणारा मर्दानी ठोके.